NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. इंद्रायणी फेसाळली, जलप्रदूषणामुळे नदी धोक्याच्या पातळीवर. आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात फेस आणि सांडपाणी साठल्याने पाण्याचे प्रदूषण टोकाला पोहोचले असून त्याचा परिणाम म्हणून आता हजारोंच्या संख्येने मासे मृत झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पाण्यातील प्राणवायूचे प्रमाण कमी झाल्याने हे मासे गुदमरून मेल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. मैलायुक्त सांडपाणी आणि औद्योगिक रसायने थेट नदीत सोडल्याने नदीतील पाणी पूर्णपणे काळवंडले आहे. नदीच्या प्रवाहावर प्रदूषकामुळे पांढऱ्या फेसाचे फेसाचे थर साचले आहेत, ज्यामुळे वारकरी आणि स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि परिसरातील नगरपालिकांमधून येणारे प्रक्रिया न केलेले सांडपाणी थेट नदीत मिसळत आहे. चिखली, तळवडे आणि औद्योगिक पट्ट्यातील कारखान्यांचे रसायनयुक्त पाणी छुप्या मार्गाने नदीत सोडले जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहे. आळंदी हे पवित्र तीर्थक्षेत्र असल्याने भाविक या नदी पा नदी पाण्यात स्नान करतात. मात्र दूषित पाण्यामुळे त्वचेचे विकार आणि इतर आजार पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि स्थानिक प्रशासन यावर ठोस उपाययोजना करत नसल्याने वारकरी संप्रदाय आणि आळंदीतील स्थानिक रहिवाशांमध्ये संतापाची लाट आहे. हे प्रदूषण रोखण्यासाठी ठोस सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित करणे आणि दोषी उद्योगांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. या संदर्भात NEWS GVB MAJHAला इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष व पत्रकार विठ्ठल शिंदे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
आपण आपल्या जन्म कर्मभूमीला हृदयामध्ये स्थान मिळवण्यासाठी प्रयत्न करणे काळाची गरज आहे, कारण आज इंद्रायणी अंतिम श्वासे गिनत आहे. याचं कारणही तसे आहेच. महाराष्ट्र राज्य प्रदूषण महामंडळ, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ नेमकी कित्येक वर्ष झाले या प्रदूषणावर कार्य करण्याचे कार्य करत आहे, मात्र ते फक्त कागदोपत्री करत आहे की दिखाऊ, याचा एक समाज माध्यमामध्ये असलेला भ्रम हा भारत सरकार, महाराष्ट्र राज्य सरकार यांनी काढणे नितांत गरजेचं आहे. आज पर्यावरण मंत्री आहेत, मात्र त्यांना दिसून दृष्टीहीन असण्याची भूमिका जी वास्तव सत्यता जाणवू लागलेली आहे. लाखो वारकरी भाविक भक्त तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी येतात, आल्यानंतर तीर्थस्नान तीर्थप्राशन करतात, मात्र त्यामध्ये असलेल्या दुरावस्थेबाबत सत्यता आजपर्यंत कुठे कारवाईची जाणीव झाली नाही, यापेक्षा कोणतं दुर्दैव म्हणावं लागेल. आज या इंद्रायणीच्या प्रवाहामध्ये असंख्य मासे मृत पावलेले आहेत. मृत पावलेल्या माशांच्या दुर्गंधी, सुगंध आणि वास न दिसणारी बाब मात्र त्याची जाणीव मानवाला होणे काळाची गरज आहे. त्यामुळे आपल्या आरोग्यास होणाऱ्या परिणामाला कारणीभूत आहे तरी कोण, याचा सखोल चौकशी करून त्यावर कायदेशीर कार्यवाही करणे नितांत गरजेचे आहे. गेले कित्येक वर्ष झाले इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने वास्तव सत्यतेचा लढा लढण्यासाठी कायमच आम्ही आपल्या समोर आहे ते सत्यता मांडत गेलोय. उपोषण झाले, आंदोलन झाले, साखळी उपोषणही केले, सायकल रॅली केली, असंख्य निवेदनं दिलेत, मात्र यावर अजूनपर्यंत तरी कुठले उत्तर आले नाही. एक कलेक्टर ऑफिसला श्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आम्हाला लागलेल्या मीटिंगमध्ये निश्चितच चांगली जाणीव झाली की या ठिकाणी असलेल्या सत्यतेचा पर्दाफाश करण्यासाठी सरकार दप्तरी नोंद होणे काळाची गरज आहे. ही काम जर करायचंच म्हटलं तर श्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारच करू शकतात, ती ताकद त्यांच्यामध्ये आहे, हा विश्वास मी आत्मविश्वासाने सांगू शकतो.